दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात जळगाव जामोद तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी व रब्बीचा पीक विमा काढला होता यामध्ये पीक विमा कंपनीने अनेक शेतकऱ्यांना अपात्र केले तर काहींना तुटपुंजा स्वरूपाची विम्याची रक्कम दिली तर अजूनही हजारो शेतकरी पीक विमा मिळण्यापासून वंचित राहत आहेत तरी पीक विमा कंपनीने कोणतीही अट न लावता शेतकऱ्यांना खरीप व रब्बीचा पीक विमा द्यावा यासह हो। शेतकरी हिताच्या विविध मागण्यांसाठी जळगाव जामोद तहसील कार्यालयासमोर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले युवा आंदोलक अक्षय पाटील यांच्या नेतृत्वामध्ये सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालय जळगाव जामोद येते सरकारचे लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलनामध्ये अनेक शेतकरी सहभागी झाले होते एमसीएन न्यूज मराठीकरिता संजय दांडगे जळगाव आज जळगाव जामोद तालुक्यातील भूमिपुत्रांच्या वतीने तहसील कार्यालय जळगाव जामोद येथे सरकारचे लक्ष वेधण्याकरता आम्ही भूमिपुत्रांनी या ठिकाणी लक्षवेधी त्यांनी आंदोलन त्यांनी केलेलं आहे यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशी आहे की सोयाबीन कापसाची दरवाढ झाली पाहिजे आता सध्याच्या परिस्थितीला शेतकरी सोयाबीन हा मार्केटला नेत असताना या ठिकाणी सोयाबीनला ते पंचवीसशे ते तीन हजारापर्यंत किंवा साडेतीन हजारापर्यंत मागणी होत आहे तसंच कापसाची सुद्धा हीच अवस्था शेतकऱ्याची झालेली आहे त्याचबरोबर सोयाबीन कापसाचा पीक विमा तसेच रब्बीचा पीक विमा हा अनेक शेतकऱ्यांचा या ठिकाणी आलेला नाही तो पीक विमा मिळावा तसेच बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी आ, या जळगावजामोद तालुक्यामध्ये ढकुटी झाली होती या ढकुटीमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले अनेकांच्या घरी पाणी प्यायला ग्लास सुद्धा राहिला नव्हता एवढी विदारक परिस्थिती असतानासुद्धा अनेक शेतकरी या ठिकाणी मदतीपासून वंचित आहेत त्यांनासुद्धा त्या ठिकाणी मदत मिळावी तसेच या जळगावजामोद तालुक्यात अनेक घरकुल धारक जे आहेत जे लाभार्थी आहेत त्यांना एका हप्त्याच्या बाकीचे इतरत्र हप्ते या ठिकाणी पडलेले नाहीत त्यांच्या खात्यामध्ये बाकीची रक्कम अदा करण्यात यावी तसेच सोयाबीन कापसाचं जे राज्य सरकारने पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान या ठिकाणी जाहीर केलेलं आहे त्यातही अनेक शेतकरी त्या मदतीपासून वंचित आहेत त्यांनासुद्धा त्या यादीमध्ये समाविष्ट करून त्यांना मदतीपासून वंचित ठेवू नये तसे इतरत्र काही मागण्या घेऊन आम्ही आज या जळगाव दामो तालुक्यातील भूमिपुत्रांच्या वतीने सरकारचं लक्ष वेधण्याकरता तहसील कार्यालय येथे घरने आंदोलन करतो